भुसावळ येथे 3.5 वर्षाच्या बालिकेवर अत्याचाराचा प्रयत्न, गुन्हा दाखल. भुसावळ तालुक्यातील साक्री शिवारात नर्सरीत शिकणाऱ्या 3 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या 20 वर्षीय स्कूल व्हॅन चालकावर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना बुधवारी घडली आहे. साक्री शिवारातील सेंट पॉल इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थिनींना प्रसाद हिरासिंग चौधरी हा युवक न्याण करीत होता. घटना घडल्या मुलीने आईवडिलांना सांगितल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. मुलीचे मेडिकल चेकअप झाल्यावर नवीन बाल लैंगिक अत्याचार कायद्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेवरून शाळेत जातानाही विद्यार्थिनी सुरक्षित आहेत का हा प्रश्न निर्माण झाला आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, Bhusawal.